शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 9 जुलै 2025. बऱ्याच शेतकरी बंधूंचा हा प्रश्न होता की दरवर्षी Dhartidhan Agro Salesच्या यूट्यूब चॅनलवरती खरीप टरबूज लागवड याविषयी एक व्हिडिओ येतो. यावर्षी मी मुद्दाम हा व्हिडिओ थोडासा उशिरा टाकतोय, कारण मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी जूनमध्ये टरबूजाची लागवड केली होती आणि थोडंसं अर्ली लागवड केल्यामुळे जो फटका त्यांना बसला होता की एकतर कसं असतं की टरबूज लागवड आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस प्रामुख्याने खरीप आणि रब्बी या दोन गोष्टीचा जर विचार केला आपण किंवा खरीप आणि उन्हाळी लागवडीचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये खूप मोठा फरक आपल्याला दिसतो. ते म्हणजे एक प्रमुख फरक हा दिसतो की उत्पादन जे आपल्याला रब्बीमध्ये भेटतं किंवा उन्हाळ्यामध्ये भेटतं त्याच्या तुलनेमध्ये खरीपामध्ये उत्पादन कमी भेटतं. कारण सर्व महत्त्वाचा प्रश्न जो असतो तो पॉलिनेशनचा आणि मधमाशी जी मुख्यत्वे करून याच्यामध्ये पॉलिनेशनमध्ये किंवा परागीकरणामध्ये जे प्रमुख कार्य करते, तर या मधमाशीचा अभाव किंवा कमी मधमाशी आपल्याला या सीझनमध्ये दिसते. सतत ढगाळ वातावरण असतं किंवा रिमझिम पाऊस चालू असतो, त्यामुळे अपेक्षित परागीभवन जे आपल्याला पाहिजे ते भेटत नाही. आणि जर परागीभवन भेटलं नाही तर मग वेल फक्त चालत राहतो आणि वेल जर चालत राहिला तर अपेक्षित उत्पन्न आपल्याला भेटत नाही. जे शेतकरी बंधू लागवड, एकतर आपण ट्रेंड बघूया यावर्षी कसं टरबूज लागवडीचं कसं आहे. या उन्हाळ्यामध्ये व्हायरस प्रेशर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होतं, खरबुजामध्ये असेल किंवा टरबुजामध्ये असेल, त्या व्हायरस प्रेशरमुळे जे उत्पादन आपल्याला पाहिजे होतं ते उत्पादन भेटलेलं नाही आहे. अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये 15-20 दिवस झाल्यानंतरच त्या वेलाने मान टाकली किंवा त्याला जो व्हायरसचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेटला, प्रादुर्भावग्रस्त जी झाडं उपटून टाकावी लागली, त्याच्यामुळे शेतकरी बंधूंचं अतोनात नुकसान झालं. मागच्या वर्षीसुद्धा ज्या शेतकरी बंधूंनी जूनमध्ये लागवड केली होती त्यांना पॉलिनेशनमुळे सेटिंगच भेटलेली नाही आहे किंवा फ्युजेरियमचे अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना दिसला. तर त्याच्यामुळे यावर्षी जर आपण लागवड बघितली तर अत्यल्प अशी लागवड आपल्याला या टरबूज पिकाची यावर्षी दिसते आहे. त्यामुळे यावर्षी एकंदरीत जर आपण बघितलं परिस्थिती टरबूज पिकामध्ये चांगले भाव राहण्याची शक्यता आहे. मग लागवड कधी करायची? एकतर संधी आपल्यासमोर दिसते आहे, तर लागवड जर करायची असेल तर येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये किंवा नंतर, कारण जमिनीच्या मकदुरानुसार साधारणतः हलकी जमीन, मध्यम जमीन आणि त्यानंतर मग आपण चांगली जमीन अशी जर विभागणी केली तर सरासरी 60 दिवस, 65 दिवस आणि 70 दिवस हे आपल्याला पिकाचा कालावधी हे पीक टरबूज पीक आता सध्या घेऊ शकतं. तर त्यानुसार आपल्याला त्याची वेळ निवडावी लागेल. सरासरी आपल्याला दसऱ्याच्या दरम्यान आपलं जर मार्केटला दसऱ्याच्या आधी जर आलं नवरात्रामध्ये तर रेट चांगले भेटू शकतात. ऑक्टोबरमध्ये आलं तर रेट चांगले भेटू शकतात. फक्त एक आपल्याला पाहायचं आहे की दिवाळीच्या दरम्यान आपलं टरबूज पीक मार्केटला येऊ नये, कारण त्यावेळेस आपल्या घरामध्ये गोडधोड असतं, आपण बघतो. त्यामुळे कस्टमर म्हणून आपण जर विचार केला तर घरातलंच प्राधान्यक्रमाने आपण खायचं जे बनवलेलं आहे त्याच्यावरतीच मेजरली जोर असतो. मार्केटमधून आपण तेवढी फळफळावळ आणत नाही. त्यामुळे नवरात्राकरता एकतर लागवड आपण करतो, तर त्या नवरात्राच्या लागवडीनुसार जर आता लागवड करायची असेल तर एकतर 10 ते 15 जुलैच्या दरम्यान आपण करू शकता की 20 जुलैपर्यंत जास्तीत जास्त लागवड आपण करू शकता. पण परत पुन्हा एकदा जर आपण नवके शेतकरी बंधू असाल, सुरुवातीला पहिल्यांदाच टरबूज लागवड करत असाल, कृपा करून या गोष्टी लक्षात घ्या. धोके जे आहेत ते आहेत, पहिलं परागीकरण. कधी कधी परागीकरण होत नाही, वेल लांबत राहतो. अपेक्षित असते 20 टन उत्पन्न, हातात येतं 2 ते 3 टन उत्पन्न, एवढा मोठा फटका बसू शकतो. फ्युजेरियमचा अटॅक आपल्याला माहिती आहे. या वर्षीचा पाऊस जर आपण बघितला, जूनमध्ये पाऊस कमी होता, जुलैमध्ये पण थोडासा पाऊस कमी दिसतोय. जर शेवटच्या आठवड्याचा जर आपण एक अपवाद सोडला, ऑगस्ट सप्टेंबर चांगला पाऊस अपेक्षित आहे. या दरम्यान जर आपण लागवड केली अगोदर आणि पाऊस लागून राहिला तर परागीकरणसुद्धा होत नाही. जमीन निवडताना साधारणतः चांगला निचरा होणारी जमीन आपल्याला अपेक्षित आहे आणि जास्त इंटिरियरला न लावता जेणेकरून आपल्याला वाहतुकीला योग्य अशा प्रकारे होईल अशा प्रकारे आपण लागवड करावी. आता वाण कोणतं निवडावं प्रमुख प्रश्न आहे तो. टरबूज पिकामध्ये जर आपण वाण निवडत असाल तर जे वाण आपण रब्बी करता किंवा उन्हाळ्यात लागवड केली होती त्या वाणाची लागवड आता करू नये, कारण जर ते वाण आपण लागवड आता केली तर एकतर त्या वाणामध्ये आपल्याला जास्त उन्हापासून आपल्या फळाचं रक्षण व्हावं म्हणून पत्ती जास्त असते, तर जास्त पत्तीचं वाण आता चालणार नाही. ज्या वाणाला कमी पाला आहे असं वाण आपल्याला प्रामुख्याने निवडावं लागेल. दुसरं, ते वाण जे उन्हाळ्यामध्ये आपण लागवड केली होती ते जर आता लागवड केली आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला ऑब्लॉंग जो शेप आहे तर हा ऑब्लॉंग शेप होण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे प्रामुख्याने खरीपाकरता स्पेशल जी मार्केटमध्ये वाण उपलब्ध आहेत त्या प्रमुख वाणांचा वापर उपयोग आपण आता केला तरी हरकत नाही. टरबूज पिकामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत बऱ्याच अडचणी आपल्याला येतात. पदोपदी ज्या अडचणी येतील त्या अडचणीला आपण सामोरं जात असाल तर त्याच्याकरता Dhartidhan Agro Sales Jalgaon नेहमीच आपल्याबरोबर आहे. टरबूज पिकासंदर्भात आपल्या इतर काही अडचणी असतील तर नक्कीच आपण हा जो नंबर खाली येतो आहे त्या नंबरवरती नक्कीच फोन करा. जसं जसं आम्हाला शक्य होईल तसं तसं आपल्या शंकेचं निराकरण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. नक्कीच टरबूज पिकामधील इतर समस्या किंवा इतर पिकाविषयी नवीन व्हिडिओ या Dhartidhan Agro Salesच्या यूट्यूब चॅनलवरती नक्की येत राहतील. तोपर्यंत रामकृष्ण हरी.